ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुक्यात गुलाबी थंडी, दाट धुक्यामुळे वाहतूक संथ गतीने, हरभरा, गहू, ज्वारी पिकांचे धुक्यामुळे नुकसान होणार. शिरोळ तालुक्यासह सर्वत्र गुरुवारी पहाटेपासून दाट धुक्यांची चादर पसरल्यामुळे शिरोळकरांची पहाट धुक्याने उजाडली, तर ग्रामीण भागातील वाहतूक संथ गतीने सुरू होती. एसटी महामंडळ बसेसचे वेळापत्रक कोलमडलं होतं. अनेक गावात एसटी बस 10 ते 20 मिनिटे उशीर आल्याने विद्यार्थ्यांची धावपळ उडाली होती. पहाटे फिरायला जाणाऱ्या व सकाळी लवकर शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना दाट धुक्यामुळे वाट शोधत जावं लागलं.
हिवाळ्याच्या सुरुवातीला पडलेल्या धुक्यामुळे गहू, ज्वारी, हरभरा पिकाचे नुकसान होऊ शकते. याचा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे. गुरुवारी पहाटेपासून दाट धुके पडल्यामुळे हवामानात गारवा निर्माण झाला होता. ज्वारी फुलोऱ्यात व हरभरे दाणे भरण्याच्या अवस्थेत असताना धुके नुकसानकारक असल्याचे अनेक शेतकऱ्यांनी सांगितले. अवकाळी पावसाने शेतकरी हवालदिल झाला असून या धुक्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात येणार आहे. सध्या ऊस गाळप हंगाम सुरू असून दाट धुक्यामुळे ऊसतोड मजूर ऊस तोडणीसाठी सकाळी उशिरा गेले होते. एकंदरीत हवामान बदलाचा फटका शेतकऱ्यांना बसत असून शेतकरी आर्थिक संकटात असल्याचं चित्र या हवामान बदलाच्या परिणामामुळे दिसत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.